shree swami samarth. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. जेव्हा माझी डिलिव्हरी झाली होती आणि डिलिव्हरीनंतर मी एक महिना मुंबईमध्ये होते. एक महिन्यानंतर मी गावाला गेली मेमध्ये. तेव्हा जेव्हा मी गावाला गेल्यानंतर बाळाचं बारसं केलं. बाळ अजी बारसं करायच्या अगोदर एक महिना बाळ अजिबात रडत नव्हतं. छानपैकी दूध, मस्त दूध प्यायचा, झोपायचा, छान खेळायचा, असं होतं त्याचा एक महिना. आणि गावाला गेले, एक महिना झाला आणि एक महिन्यानंतर बाळाचा सव्वा महिना झाला होता. सव्वा महिन्यानंतर बाळाचं बारसं केलं. बारसं केलं दोन दिवसापासून तो खूप रडायला लागला. खूप म्हणजे खूपच, दोन दोन तीन तीन तासाचं कंटिन्यू रडत होता तो. मी खूप डॉक्टर केले, खूप म्हणजे दोन तीन डॉक्टर दाखवले. ह्या ह्या डॉक्टरकडे जा, आपलं त्या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे, असे तीन चार डॉक्टर तर केले मी, पण तो काहीच कमी नव्हता. नजर काढून टाक किंवा हे कर ते कर, असे खूप उपाय पण केले, पण तो अजिबात रडायचा थांबत नव्हता. डॉक्टर जेव्हा मी डॉक्टर घेऊन जायचे ना, डॉक्टर म्हणायचे गॅस झाला असेल. डॉक्टर एकच सांगायचे गॅस झाला असेल, रडत असेल. पण डॉक्टर बाळाला गॅस होत नव्हतं. जेव्हा मी गॅसचं औषध द्यायची तेव्हा पण तो रडतच होता. म्हणजे आम्हाला समजतच नव्हतं की ॲक्च्युली तो का रडतोय ते. आणि जेव्हा मी एक दिवस काय आलं, खूप रडत होता. संध्याकाळी सात वाजल्यापासून तो रात्री नऊ वाजेपर्यंत रडत रडायला लागला. आणि अक्षरशः आमच्या घरातले सगळे घाबरलेले होते. मम्मी पप्पा पण घाबरलेले, भाऊ पण म्हणत होता की चला आता मी गाडी घेऊन येतो आणि बाळाला हॉस्पिटल घेऊन जाऊया चला, असं अशी अवस्था झाली होती त्या त्यावेळेस आमची. पण त्याला मी हॉस्पिटलमध्ये पण घेऊन गेलो, पण जेव्हा मी घरातून बाहेर काढायचो ना, जायचो हॉस्पिटलमध्ये वगैरे, तेव्हा तो छान खेळायचा. डॉक्टर म्हणायचे त्याला काय झालं बाळाला, तुम्ही घेऊन आलाय, बाळ छान खेळतंय. जेव्हा माझी आई डॉक्टरकडे घेऊन, मी मी जात नव्हती बाळाला डॉक्टरकडे घेऊन, कारण की माझी तेव्हा जस्ट डिलिव्हरी झाली होती आणि म्हणजे बाहेर गावी जायचं असेल तर मी जाले जात होते. आणि जेव्हा जेव्हा गावामध्ये जात जायचं होतं तेव्हा मी जात नव्हते डॉक्टरकडे, आई माझी आई घेऊन जायची. आणि जेव्हा घरात तो खूप रडत होता, आई अशी त्याला आई बाप्पा असं गाडीवर घेऊन जात होते, त्याला पळव घेऊन जात होते. आणि नंतर ते गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये पाय टाकल्यानंतर तो छान खेळायचा. डॉक्टर म्हणायचे काय झालं, का आणलं बाळाला, बाळ तर छान खेळतंय. डॉक्टरांनी चेकअप केलं तरी डॉक्टर म्हणायचे बाळाला काहीच झालं नाही, का रडतोय तुम्ही, काय तर सांगू नका म्हणायला लागले, बाळ रडतच नाही आहे, तुम्ही बाळ छान खेळते, एवढं छान बाळ बघा किती छान स्माईल करते, आणि तुम्ही का सांगता असं रडत रडतो म्हणून. जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं तेव्हा बाळ रडतच नव्हतं. आणि जेव्हा मी त्यांचे ट्रीटमेंट केली, औषधोपचार दिले, त्याला काहीच फरक नव्हता पडत, पण ते बाळ रडायचंच असं होत होतं. म्हणजे आम्हाला एक्झॅक्ट कळत नव्हतं की ते बाळाला काय झालं आहे ते. आम्ही औषध पण दिले, सगळं केलं, तरी पण बाळाचं काय आठ आठ ते दहा दिवसांचा बाळ रडत होता सारखा. आणि त्यानंतर मी एक उपाय केला होता, तो मी तुमच्यासोबत सांगणार आहे. एक मंत्र आहे, तो आपल्याला व्हाईट कलरचा व्हाईट प्लेन पेपर असतं, पेन व्हाईट प्लेन पेपर घ्यायचा, त्याच्यावरती लाल पेनाने लिहायचा आहे. आणि तो लिहिल्यानंतर तो जो मंत्र आहे त्याला तुम्ही अकरा वेळा जपमाळ करायची आहे shree swami samarth म्हणून. shree swami samarth, shree swami samarth अकरा माळी जप करायचा आहे. जर तुम्हाला ते पॉसिबल नसेल की डिलिव्हरी झालेली असते आपली आणि बाळ पण असतं आणि छोटं, ते आप म्हणजे अकरा वेळा जप करणं पॉसिबल नाही बसून एवढा, त्यावेळेस तुम्ही अकरा माळी जप करणं पॉसिबल नाही बसून, त्यावेळेस तुम्ही फक्त हातामध्ये घेऊन अकरा वेळा जरी shree swami samarth मंत्र बोलला तरी तुमचं काम होऊन जाईल. तुम्ही तसंच करा, कारण मी असंच केलं होतं, कारण का मला ते बाळ रडत होतं आणि ते मला पास पॉसिबल नव्हतं की एवढं अकरा माळी जप करणं वगैरे बसून, कारण आपले तेव्हाच डिले डिलिव्हरी झाली असते, आपली रिकव्हरी झाली नसते आणि तेव्हा बाळ रडत असतं. जेव्हा तुमचं बाळ मोठं असेल तेव्हा तुम्ही अकरा माळी जप करा. जेव्हा बाळ तुमचं छोटं असेल तीन महिन्याच्या आतमध्ये, तेव्हा पॉसिबल नाही आहे अकरा माळी जप करणं बसून. त्यावेळेस तुम्ही फक्त अकरा वेळा श्री स्वामीचा मंत्र बोला. आणि जे ता जे कागदामध्ये लिहिलं आहे ना shree swami samarth, ते एक असतं ना पेटी असते बघा छोटीशी, मुलांच्या गळ्यामध्ये ताईत बोलतात त्याला, त्यामध्ये घाला आणि ते बाळाच्या गळ्यामध्ये बांधा. तुम्हाला तसं जमत नसेल तर ते पेपर आहे ना तो गोल करा आणि त्याला चिकटपट्टी लावा किंवा प्लास्टिक आपलं जे प्लास्टिक पिशवी वगैरे असते किंवा चिकट टेप असते त्याला त्याचं चांगलं रॅप करा आणि ते बाळाच्या गळ्यामध्ये बांधा. आणि शेवटी आम्ही हे असं केलं आणि बाळ आमचा रडायचा शांत झाला आणि तो अजून आता खूप छान खेळतो. अजून तेव्हापासून त्याला ना नजर लागली ना तो कुठं बाहेर गेले की रडतो किंवा काही असंच काहीच झालं नाही. काही काही का वेळा काय होतं की आपण बाहेर घेऊन गेलो बाळाला की बाळ रडतात वगैरे, पण असं स्वामी स्वामीच्या बाबतीत तेव्हापासून काहीच झालं नाही. तेव्हाच तेवढे पंधरा दिवस एवढा त्रास दिला आहे ना की त्रास तो कधी विसरण्यासारखा नाही आहे. आणि तेव्हापासून बाळाला आमच्या कधी काही होत नाही आणि मी शक्यतो त्याच्याशी नजर वगैरे काही काढतच नाही आहे. काही काही करतात की मीठ उतरून टाका, हे करा ते करा, तसं मी फारसं केलं नाही आहे. पण जेव्हा मी गावी होते तेव्हा माझ्या आईने आणि सासूने अशी खूप रेमेडी केलेली आहेत आणि जर तुम्हाला ते हवे असतील तर मी नक्की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. जेव्हा बाळ रडतं तेव्हा आपण त्याला काही होम रेमेडी न करता डॉक्टरकडे घेऊन जा. जर डॉक्टर सांगत असतील की त्याला असं काही झालं नाही आहे तर रडतो, म्हणजे जर जर त्याला जसं काही शारीरिक आजार नाही आहे, शारीरिक असं काही दुखणं नसेल तर तुम्ही हे करून बघा. हा मंत्र जे सांगते तुम्ही तो करून बघा, त्याचे खरंच खूप छान तुम्हाला असा फायदा होईल. आणि मी जो लास्टला देते, लास्टला जो मंत्र देते त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्याची ते पूजा करा. जसं आपण घराचा मंदिराजवळ पूजा करतो तशी त्याच प्रकारे त्याला दी दीप धूप लावून अगरबत्ती वगैरे लावून पूजा करा आणि स्वामींचा मंत्र बोला आणि त्यानंतर तुम्ही श्री मंत्र म्हणजे shree swami samarth बोला आणि त्यानंतर तुम्ही ते बाळाच्या गळ्यामध्ये बांधा. मी असंच केलं होतं आणि त्याचा मला खूप छान असा फायदा झालेला आहे. तुम्ही पण करा. पण मी सांगते कारण जेव्हा तुमच्या बाळाला काही एक असा शारीरिक त्रास नसेल तेव्हा तुम्ही करा. कारण काही काही वेळा काय होतं म्हणजे बाळाला काही त्रास नसतो आणि ते रडतात. कारण की माझ्यासोबत असं झालं, कारण की पाच दहा ते पंधरा दिवस स्वामी असं रडत होता का त्याला काहीच त्रास नव्हता. मध्ये जो टायमिंग फिक्स असायचा त्या टायमिंगमध्ये तो रडायचा, दिवस छान झोपायचा, औषध म्हणजे काय काय त्याला औषध घालायचं ना सारखं, त्यामुळे तो झोपत होता आणि इव्हनिंगच्या टाईमला खूप रडायचा किंवा दुपारी काय रडायचा, ते म्हणजे काही समजत पण नव्हतं त्याला काय होतं. त्यावेळी अशा वेळेला तुम्ही ते हे करून बघा, कारण की मी हे केलेलं आहे, डॉक्टर पण केलेत आणि हे पण केले. तुम्हाला तुमचं जर बाळ रडत असेल सारखं तर तुम्ही हे करून पाहू शकता, कारण ह्याचा खूप छान फायदा होईल. जरी तुमच्या बाळाला काही शारीरिक त्रास नसेल, जरी ते रडत नसेल तरी तुम्ही हे करू शकता, कारण आपल्या ह्याच्यामुळे आपल्या बाळाला वाईट नजरसुद्धा लागणार नाही आहे. की कारण की हे काही बाळाला आपल्याला खायला घालायचं नाही आहे किंवा कुठे बाळाला लावायचं नाही आहे असं काहीच नाही. फक्त गळ्यामध्ये त्याच्या बांधायचं आहे, ते एक मंत्रच आहे, बाकी काहीच नाही आहे. फक्त एवढं लक्ष ठेवा की बाळाच्या गळ्यात बांधल्यानंतर त्याला त्या रॅशेस होऊ नये, तर याच्याकडे लक्ष द्या. आणि जेव्हा तुम्ही कपडे घालता बाळाला तेव्हा ते कानामध्ये अडकणार नाही किंवा कपड्यामध्ये अडकणार नाही असं काही करू नका, एवढंच. कारण की जेव्हा एक बाळाच्या म्हणजे स्वामीचे मी कानातले केलं होतं नवीनच, त्याच्या कानामध्ये अडकलं होतं आणि त्यामुळे त्याला थोडा त्रास झाला होता. त्यामुळे सांगते की बाळाला अडकणार नाही, बाळाला त्याचा त्रास होणार नाही, एवढं तुम्ही लक्ष ठेवा त्याच्याकडे. आणि ते तुम्ही जे मी सांगते ताईत ते जो मंत्र तो बाळाच्या गळ्यामध्ये बांधा, तुम्हाला ह्याचा खरंच खूप फायदा होईल. आणि फायदा झाला असेल तर नक्कीच मला कमेंट करा. shree swami samarth.